नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मनवाचा रिझल्ट लागलेला असतो आणि ती खूप खुश असते, कारण ती आज वकील झालेली असते. इकडे मात्र ती क्रिशला ही बातमी सांगते. क्रिशसुद्धा खूप खुश होतो आणि त्यानंतर मात्र घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं आणि इकडे अबोली मात्र तिच्यासाठी खूप खुश असते. मनातून मनवाला वाईट वाटत असतं की आपण अबोलीबद्दल वाईट विचार करतो आहे का, परंतु आता तरीसुद्धा तिच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरूच असतं. इकडे आता अबोली तिचं अभिनंदन करते आणि तिला प्रेमाने जवळ घेते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र कोर्टामध्ये केस लढत असते, तर तेवढ्यातच तिथे मनवा तिच्या विरुद्ध केस लढण्यासाठी येते. तेव्हा मात्र अबोली ठामपणे सांगते की काही झालं तरी ही केस मी जिंकणार, परंतु मनवा तिला सांगते की तू चुकीच्या माणसाची साथ देत आहे, त्यामुळे यावेळेला केस मी जिंकणार. आणि आता दोघेही एकमेकांच्या विरुद्ध उभे असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.